नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या कृषी यशस्वी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. पूर परिस्थिती आणि अतिवृष्टीमुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना राज्य शासनाने एक पॅकेज जाहीर केलं होतं मित्रांनो. याचा GR 9 October 2025 रोजी निर्गमित करण्यात आलेला होता आणि या GRमध्ये मित्रांनो राज्य शासनाने कुठल्या तालुक्यांना, कुठल्या जिल्ह्यामधील कोणत्या तालुक्यांना कशी मदत मिळणार याची सविस्तर माहिती दिलेली होती. तो GR आपण त्याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर टाकलेला आहे. पण यामध्ये प्रॉब्लेम असा होता मित्रांनो की काही जे तालुके वगळलेले होते ते तालुके राज्य शासनाने परत एक GR काढला 10 ऑक्टोबर 2025ला, म्हणजे काल. आणि या GRमध्ये यामध्ये जे एक्स्ट्राचे तालुके आहेत, म्हणजे नांदेड झालं, धुळे झालं किंवा आणखी काही तालुके असतील, जिल्ह्यातले तालुके हे ॲड केलेले आहेत आणि संपूर्णतः जवळजवळ 281 तालुके हे पात्र केलेले आहेत. सो आपण ह्या व्हिडिओमध्ये त्यांचीच माहिती बघणार आहेत. आणि दुसरी गोष्ट, असा एक प्रश्न होता मित्रांनो की 3 हेक्टरपर्यंत मदत भेटणार आहे, तर मग NDRFची मदत ही मित्रांनो 2 हेक्टरपर्यंत असते आणि NDRF नंतर जे 1 हेक्टर राहतो ते राज्य शासन मदत करणार आहे आणि 10,000 रुपये हे एक्स्ट्राचं अनुदान आहे मित्रांनो. सो हेक्टरी 18,000 रुपये जिरायत क्षेत्रासाठी भेटणार आहेत. आपण या व्हिडिओमध्ये सगळे तालुके बघणार आहेत मित्रांनो, सो व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा.
तर मी आता GR open केलेला आहे मित्रांनो. इथे स्पष्ट दिलेलं आहे, सन 2025मध्ये राज्यातील अतिवृष्टी व पूर आपत्तीमुळे सवलतीसाठी बाधित तालुके घोषित करण्याबाबत. हा जो GR आहे मित्रांनो तो 10 ऑक्टोबर 2025 रोजी निर्गमित करण्यात आलेला आहे, म्हणजे काल निर्गमित केलेला आहे. आणि यामध्ये बहुतांश शेतकऱ्यांची अशी म्हणणं होतं की आमचे तालुके ॲड केलेले नाहीत, काही तालुके वगळलेले आहेत, नांदेडमध्ये काही तालुके नव्हते, धुळ्यामध्ये काही तालुके नव्हते. तर यामध्ये थोडासा बदल करून परत एक GR काढलेला आहे आणि या GRमध्ये सगळे तालुके ॲड केलेले इथं जिथे जिथे अतिवृष्टी झालेली आहे. आणि फक्त याचे दोन भाग केलेत मित्रांनो, तुम्ही इथं खाली बघू शकता. यामध्ये अंशतः बाधित तालुके आणि पूर्णतः बाधित तालुके असे दोन गट केलेले आहेत आणि यामध्ये टोटल किती तालुके आहेत जिल्ह्यातले ते दिलेले आहे. तर आपण एक एक तालुका बघूयात. पहिल्यांदी पालघर तालुका आहे, यामध्ये अंशतः बाधित तालुक्यामध्ये काही ॲड केलेलं नाही आहे. पालघर, डहाणू, तलासरी, विक्रमगड हे जे तालुके आहेत हे 4 तालुके पूर्णतः बाधितमध्ये येतो. नाशिकमध्ये अंशतःमध्ये कळवण, देवळा, इगतपुरी हे 3 ॲड केलेले आहेत आणि बाकीचे मालेगाव, निफाड, नांदगाव, सटाणा, दिंडोरी, सुरगाणा, नाशिक, त्र्यंबकेश्वर, पेठ, सिन्नर, चांदवड, येवला हे 15. धुळ्यामध्ये काही नव्हते मित्रांनो आधी केलेले. आता धुळे, साक्री, सिंदखेडा हे 3 तालुके ॲड केलेले. तर जळगावमध्ये पूर्णतः बाधितमध्ये एरंडोल, पारोळा, धरणगाव, पाचोरा, जामनेर, जळगाव, भडगाव, अमळनेर, रावेर, चाळीसगाव, भुसावळ, बोदवड, मुक्ताईनगर.
असे 13 तालुके येतं. अहिल्यानगरमध्ये पारनेर, संगमनेर, अकोले हे ॲड केलेले आहेत अंशतःमध्ये आणि पूर्णतःमध्ये अहिल्यानगर, शेवगाव, कर्जत, पाथर्डी, नेवासा, राहाता, श्रीरामपूर, जामखेड, राहुरी, श्रीगोंदा, कोपरगाव असे 14 तालुके आहेत सगळे. पुण्यामध्ये अंशतःमध्ये हे हवेली आणि इंदापूर ॲड केलेले असे टोटल 2 आहेत. सोलापूरमध्ये अंशतःमध्ये काही ॲड केलेले नाही. तर उत्तर सोलापूर, दक्षिण सोलापूर, बार्शी, अक्कलकोट, पंढरपूर, मोहोळ, मंगळवेढा, माळशिरस, माढा, करमाळा आणि सांगोला हे पूर्णतः बाधितमध्ये 11 तालुके. सांगलीमध्ये कडेगाव हा अंशतःमध्ये ॲड केलेला आहे. मिरज, वाळवा, शिराळा, पलूस, तासगाव, कवठे महांकाळ, विटा, आटपाडी, जत टोटल 10 तालुके येतं. सातारामध्ये सातारा, कराड, पाटण, फलटण, जावळी हे तालुके ॲड केलेले आहेत अंशतःमध्ये आणि पूर्णतःमध्ये कोरेगाव, खटाव, माण हे 8 येतं. कोल्हापूरमध्ये मित्रांनो कागल, शिरोळ, पन्हाळा यामध्ये आणि पूर्णतःमध्ये करवीर, राधानगरी, गगनबावडा, आजरा, चंदगड हे 8 तालुके येते सगळे. छत्रपती संभाजीनगरमध्ये तुम्हाला माहितीच आहे पूर्ण तालुके येतं. छत्रपती संभाजीनगर, कन्नड, सोयगाव, पैठण, वैजापूर, गंगापूर, खुलताबाद, सिल्लोड आणि फुलंब्री असे 9. जालन्यामध्ये बदनापूर, घनसावंगी, अंबड, जालना, परतूर, मंठा, भोकरदन, जाफराबाद असे 8. बीडमध्ये बीड, गेवराई, माजलगाव, केज, अंबेजोगाई, परळी, आष्टी, पाटोदा, शिरूर कासार, धारूर, वडवणी असे 11. लातूरमध्ये मित्रांनो लातूर, औसा, रेणापूर, निलंगा, शिरूर, अनंतपाळ, देवणी, उदगीर, जळकोट, अहमदपूर, चाकूर असे 10. धाराशिवमध्ये मित्रांनो धाराशिव, कळंब, भूम, वाशी, तुळजापूर, लोहारा, परांडा, उमरगा असे 8. नांदेडमध्ये मित्रांनो नांदेडमध्ये पण ॲड केलेले नव्हते, नांदेडचे सगळे तालुके ॲड केलेले इथं. कंधार, किनवट, मुदखेड, भोकर, अर्धापूर, माहूर, नांदेड, लोहा, मुखेड, देगलूर, बिलोली, धर्माबाद, नायगाव, हदगाव, हिमायतनगर आणि उमरी असे 16 तालुके. परभणीमध्ये मित्रांनो काही बदल नाही आहे. पूर्णा, पालम, परभणी, सोनपेठ, जिंतूर, गंगाखेड, सेलू, मानवत, पाथरी असे 9. हिंगोलीमध्ये हिंगोली, औंढा नागनाथ, कळमनुरी, सेनगाव, वसमत असे 5. बुलढाण्यामध्ये नांदूर आणि संग्रामपूर हे अंशतःमध्ये ॲड केलेले आहेत. बाकी चिखली, सिंदखेड राजा, देऊळगाव राजा, लोणार, शेगाव, मोताळा, बुलढाणा, खामगाव, मेकर, मलकापूर, जळगाव जामोद हे 13 ॲड केलेले आहेत सगळे. अमरावतीमध्ये पूर्णतः बाधितमध्ये अमरावती, भातुकली, चांदूर रेल्वे, नांदगाव खंडेश्वर, धामणगाव रेल्वे, अचलपूर, अंजनगाव सुर्जी, तिवसा, धारणी, चिखलदरा, वरुड, मोर्शी, चांदूर बाजार, दर्यापूर अशी 14. अकोलामध्ये अकोट, अकोला, परतूर, पातूर, तेल्हारा, मूर्तिजापूर, बाळापूर, बार्शी टाकळी असे 7. वाशिममध्ये वाशिम, रिसोड, मालेगाव, मंगरुळपीर, कारंजा, मानोरा असे 6. यवतमाळमध्ये पुसद, यवतमाळ, बाबळगाव, मारेगाव, महागाव, उमरखेड, कळंब, घाटंजी, रावेगाव, दारव्हा, आर्णी, नेर, दिग्रस, पांढरकवडा, वणी, झरी, जामणी असे 16. वर्ध्यामध्ये मित्रांनो वर्धा, सेलू, देवळी, आर्वी, समुद्रपूर, हिंगणघाट, कारंजा, आष्टी असे 8. नागपूरमध्ये मित्रांनो नागपूर, कामठी, सावनेर, पारशिवनी, मौदा, भिवापूर, कळमनेश्वर, काटोल, रामटेक, हिंगणा, उमरखेड, कुही, नरखेड असे 13. भंडाऱ्यामध्ये मित्रांनो पूर्णतः बाधितमध्ये साकोली, भंडारा, मोहाडी, तुमसर, पवनी, लाखणी, लाखोंदूर असे 7. गोंदियामध्ये मित्रांनो तिरोडा, गोंदिया, गोरेगाव, मोर अर्जुनी, सालेकसा, सडक, अर्जुनी आणि आमगाव हे अंशतः बाधितमध्ये ॲड केलेले आहेत आणि देवरी हा तालुका पूर्णतः बाधितमध्ये असे टोटल 8 तालुके येतं. चंद्रपूरमध्ये पूर्णतः बाधितमध्ये चंद्रपूर, भद्रावती, राजुरा, बल्लारपूर, कोरपन, पूल, वरोरा, सावली, चिमूर, नागभीड, सिंदेवाही, पोभुर्णी, जिवती, ब्रह्मपुरी असे 14.
गडचिरोलीमध्ये मित्रांनो चामोर्शी आणि कोरची हे अंशतः बाधितमध्ये आणि गडचिरोली, धानोरा, भुलचेरा, आरमारी, कुरखेडा, अहेरी, सिरोंचा, भामरागड, एटापल्ली, देसाईगंज, वडसा हे 12. सो मित्रांनो, तुम्ही बघू शकतात, मी एक एक तालुका तुम्हाला वाचून दाखवला आहे. यामध्ये दोन गट केलेले आहेत, एक पूर्णतः बाधित आणि एक अंशतः बाधित. जे पूर्णतः बाधित आहेत त्यांना सगळ्या सवलती भेटणार आहेत, म्हणजे ओला दुष्काळाच्या ज्या सवलती त्या सगळ्या भेटणार आहेत. एकूण तालुके जे अंशतः बाधितमध्ये एक्स्ट्राचे ॲड केलेले आहेत ते 31 आहेत मित्रांनो. आणि टोटल जे आधी ॲड केले होते ते 251 आहेत. सगळे मिळून मित्रांनो 282 तालुके यामध्ये ॲड केलेले आहेत. आता तुमच्या तालुक्यामधले जे हे येतं, म्हणजे तालुक्यामधले महसूल मंडळ येतं, जर पूर्णतः असतील, पूर्णतःमध्ये तुमचा तालुका असेल तर पूर्णतः बाधित जे तालुके आहेत त्यामधले सगळे महसूल मंडळ हे त्यासाठी पात्र आहेत आणि यांना सरसकट मदत भेटणार आहे.
सो मित्रांनो, तुम्हाला हीच माहिती द्यायची होती. जर आपले व्हिडिओज तुम्हाला छान वाटत असतील, आवडत असतील तर कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या मित्रांपर्यंत किंवा घरच्यांपर्यंत या व्हिडिओला पाठवा, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.